माझं नाव ज्ञानेश्वर विष्णू कांबळे, हरळी बुद्रुक, तालुका गडहिंग्लज. मला युरिक ॲसिडचा त्रास होता. सरांच्याकडे मी 4 ते 5 वेळा आलो. 5 वेळामध्ये आल्यानंतर माझं युरिक ॲसिड टोटली दुखायचे, जॉईंट सगळे हाताचे दुखत होते, बॅक पेन होते, पायातून आग होत होती. सरांनी मला ट्रीटमेंट केल्यानंतर मला कमी झालं सगळं. मी 3 महिने मॅग्नेट वापरलं. मॅग्नेट वापरल्यानंतर 3 महिन्यामध्ये माझा सगळा युरिक ॲसिडचा त्रास नॉर्मल झालेला आहे. सरांनी मला त्यावेळी सर, ते काय दिलं होतं? पेन दिलं होतं. त्याने मी बोटावरने आणि नसेवरने हे करून घेत होतो, टोचून घेत होतो त्यावेळी. त्याच्यानंतर माझा सगळा तो जो युरिक ॲसिडचा त्रास होता तो कमी झाला आहे सगळा.
Okay, thank you. पहा, हा पेशंट युरिक ॲसिड प्लस असणारा आहे आणि त्याचबरोबर त्यांना सगळे बॉडीचे जॉईंट्स आहेत ते पेन होत होते, तसेच बोटांचे जॉईंटसुद्धा पेन होत होते, मनगट फार यांचं दुखत होतं. तर यांनी फक्त आपल्याकडे 4 ते 5 वेळा दाखवलेलं आहे. किती वर्ष झाली तुम्हाला दाखवून?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले. 1.5 वर्षामध्ये परत तुम्हाला परत तक्रार झाली का?
नाही, जॉईंट कुठलेही दुखले नाही.
दुखले नाही. तर बोलण्याचा अर्थ असा आहे, कोणत्याही प्रकारचं मेडिसिन न देता फक्त सुजोक थेरपीनं आणि PNSC ट्रीटमेंटनं यांना संधिवातासारखा जो विकार होता, युरिक ॲसिड वाढण्याचा जो विकार होता, तो पूर्णपणे बरा झालेला आहे. तर अशा प्रकारचं कोणाला काही तक्रार असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा 9008451951. Thank you very much.